kankavali नगरपंचायत क्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून भटक्या श्वानांची संख्या लक्षणीयरित्या वाढली असून लहान मुले व ज्येष्ठ नागरिकांना चावा घेण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. या संदर्भात नागरिकांकडून प्राप्त झालेल्या तक्रारींची गंभीर दखल घेत नगरपंचायत प्रशासनाने तातडीने उपाययोजना करण्याचा निर्णय घेतलाय. नवनिर्वाचित नगराध्यक्ष संदेश पारकर यांच्या अध्यक्षतेखाली नगराध्यक्ष दालनात नगरपंचायत प्रशासनासमवेत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत शहरातील भटक्या श्वानांचा उपद्रव रोखण्यासाठी सविस्तर ॲक्शन प्लॅन तयार करण्यावर चर्चा करण्यात आली. या योजनेअंतर्गत शहरातील भटके श्वान पकडून त्यांचे नर मादी निर्बीजीकरण, रॅबीज लसीकरण तसेच टॅगिंग करण्यात येणार आहे. यासाठी आवश्यक असलेली निविदा प्रक्रिया जाहीर करण्यात आल्याची माहिती नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी दिली. बैठकीस नगरसेवक सुशांत नाईक, सुजित जाधव, वैभव मालणकरसह नगरपंचायत अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. प्राथमिक तपासणी करून श्वानांवर उपचार व लसीकरण केले जाणार असून या उपाययोजनेमुळे शहरातील श्वानांचा उपद्रव कमी होण्यास मदत होईल, असा विश्वास नगराध्यक्षांनी व्यक्त केला. Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.